तीन षटकांचा सामना असणार आहे. दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा आपण देऊया. शेवटचा अंतिम लढत आजच्या दिवसातील आपण पाहते. संध्याकाळचे पाच वाजलेत. एका बाजूला आपण पाहू शकाल कोल्ही आणि त्यांच्या विरुद्ध खेळणारा संघ पाहते NAVDE संघ, ज्यांना सलगचे सामने खेळलेत आणि सलगचे सामने जिंकलेत. मैदानाकडे आपण लगेच वळणार आहोत. तर सामन्याला होईल इथे सुरुवात. शेवटची लढत, कोण जाणार सुपर फोर मध्ये? एका बाजूला टीम कोल्ही आणि त्यांना फाईट करते NAVDE संघ. कमालीचा चुरशीचा सामना शेवटच्या क्षणाला आपण पाहिला. उमेशनं सामना फिरवला जेव्हा सहा मध्ये नऊची गरज होती आणि दोन चेंडूवरती सामना फिनिश झाला. मात्र ह्या सामन्याचं चित्र कसं असणार, देऊया आपण दोन्ही संघांना खूप सारे शुभेच्छा. Wish all the best. आणि गोलंदाज इथे सज्ज होईल संदेश. स्ट्रायकर एंडला खेळते विशाल भोईर आणि त्याला साथ देते मुकेश नाईक. पहिला चेंडू, पंचांचा इशारा, गेम ऑन, गेम स्टार्ट. पहिला चेंडू जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र डिक्लेअर झोन मध्ये निर्धारित क्षेत्रामध्ये धाव मिळणार सिंगल. संघाचं अकाउंट खातं इथे ओपन होईल. एक धाव. तीन षटकांच्या सामन्यामध्ये चुरशीचा सामना असेल का? मागचे काही सामने अत्यंत चुरशीचे झाले, रोमांचक झाले आणि या सामन्याची सुद्धा आशा अपेक्षा आपण करूया शेवटच्या क्षणापर्यंत थरार कायम राहील. गोलंदाज तयार.
बॅटची एज आणि फलंदाज बाद. मोठा धक्का कोहली संघाला. मुकेश गोज. पहिल्या चेंडूवरती आलेली एक धाव, त्यानंतर गडी बाद केला. NAVDE संघ कमालीचा क्रिकेट आतापर्यंत दिवसभरामध्ये राहिलाय, मात्र शेवटच्या क्षणाला कोणता संघ असेल जो बाजी जिंकेल? जाऊया आपण मैदानावरती. हा चेंडू आपण पाहिला, पंचांचा कुठल्या प्रकारचा इशारा आला नाही. निर्धाव चेंडूची झाली सांगता. पहिला चेंडू होता, पहिल्या चेंडूवरती एक धाव, दुसऱ्या चेंडूवरती गडी बाद झाला, तिसरा चेंडू सुद्धा निर्धाव आहे. धावेंचा ओघ जर आपण पाहिला आजच्या संपूर्ण दिवसामध्ये फलंदाजी करणं तितकं सोपं नाही. ॲव्हरेज टोटल पस्तीस चाळीस पर्यंत संघ मजल मारत होते आणि त्या धावा चेस सुद्धा होत होत्या. आणि त्यानंतर आपण पाहिलं चुरशीचा सामना. मात्र ह्या चेंडूवरती उंचावरून खेळण्याचा प्रयत्न होता, मोठ्या फटक्याच्या नादामध्ये इथे अडचणी वाढल्यात कोहली संघाच्या. बाद झाला मुकेश, बाद झाला युवराज. पहिल्या षटकामध्ये दोन मोठे धक्के, चार चेंडूंचा खेळ संपला आणि धाव आहेत त्या फक्त एक धाव. पहिल्या षटकामध्ये मिळालेले दोन मोठे हादरे, इथे मात्र अडचणी संकट वाढलेत. आता विशाल भोईरचा मैदानावरती थांबणं खूप गरजेचं आहे. जर आपण कोहली संघाचा विचार केला, पंचवीस ते तीस धावा तीन षटकामध्ये कशाही पद्धतीने हव्यात. पहिल्या षटकामध्ये पहिल्या चार चेंडूवरती फक्त एक धाव आल्या. इथे प्लॅन बदलावा लागेल. प्लॅन ए पूर्णपणे फ्लॉप आहे इथे कोहली संघाचा. प्लॅन बी तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे आणि नवीन फलंदाज दाखवलेल चौथ्या क्रमांकावरती मयूर. भागीदारीची गरज आहे. पार्टनरशिप क्रिकेटमध्ये खूप इम्पॉर्टंट असते आणि त्याकडे सुद्धा लक्ष द्यायला लागेल. शेवटच्या क्षणाला दिवसभर केलेली मेहनत आणि इथे त्या मेहनतीनं नशिबाची साथ कुणाला मिळेल ही सुद्धा चर्चा आहे. मात्र गोलंदाजी वरचढ ठरते. पहिल्या षटकामध्ये NAVDE संघाकडून गोलंदाजी करत असताना संदेश येते. पहिल्या चार चेंडूवरती धाव खर्च केली फक्त एक आणि दोन मोठे धक्के दिलेत.
NITIN SMRUTI KOLHI संघाला. आता इथे कशा पद्धतीचा क्रिकेट होईल, डाव्या आणि उजव्या हाताचं कॉम्बिनेशन आपल्याला इथे पाहायला मिळेल. लेफ्ट आर्म ओव्हर the विकेटने गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होईल मयूरसाठी हा चेंडू होईल पहिल्या षटकातील पाचवा चेंडू. गतीमध्ये परिवर्तन होतं, मात्र ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू आहे. पंचांचा इशारा आला, चेंडू खराब आहे. अतिरिक्त धावेनं धावसंख्या फलक वधारले. दोन धावा दोन गडी बाद आहेत. थोडीशी कठीण अवस्था परिस्थिती आपण कोहली संघाची पाहिली, मात्र इथून पुढचा प्रवास कसा असणार? एक दोन मोठे फटके जर आले निश्चितच सामन्यामध्ये कमबॅक करेल, कारण क्रिकेट आहे, इथे बाजी पलटण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हा सुरेख चेंडू, जसा किपर वर आला निश्चितच जखडून ठेवते फलंदाजाला. पाच चेंडू संपलेत, धावा आहेत त्या दोन गडी बाद, फक्त दोन धावा. मोठ्या फटक्यांची आशा आहे, अपेक्षा आहे, मात्र संदेश तसं घडू देत नाही. कमालीची गोलंदाजी, ओव्हर पिच आणि शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न आहे. चेंडू वळवण्याची क्षमता आहे आणि तोच करत असताना हा चेंडू आखूट बा आखूट टप्प्याचा चेंडू होता, आपट बार ज्याला आपण म्हणतो. निश्चितच पंचांचा इशारा आला, आणखीन एक वाईड, तीन धावांपर्यंत पोहोचलाय. दोन गाड्यांच्या मोबदल्यामध्ये पाच चेंडूंचा खेळ संपलाय. शेवटच्या चेंडूचा खेळ असणार आहे बाकी. संदेश करतोय गोलंदाजी डाव्या हाताने, तर डाव्या हाताचा फलंदाज मयूर स्ट्रायकर एंडलाय. अपिलामध्ये उत्साह होता, विश्वास होता आणि फलंदाज इथे बाद झाला. धक्का क्रमांक तीन, मयूर सुद्धा आलाय माघारी. पहिल्या षटकाची झाली समाप्ती आणि पहिल्या षटकामध्ये धावा बनल्या त्या तीन गडी बाद, तीन धावा. मैदानाकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. गोलंदाज तयार आहे. हा फटका विशालचा, मागे क्षेत्ररक्षक तैनात, मात्र चेंडू आवाक्याच्या बाहेर. ज्या फटक्याची गरज होती नियंत्रणामध्ये नव्हता तरी सुद्धा धावा आलेत कोहली संघासाठी. चौकार येते विशाल भोईरच्या बॅटमधून. विशालचं थांबणं आता तीन षटकामध्ये गरजेचं आहे आणि तोच प्रयत्न करत असताना पहिल्या चेंडूवरती चौकार दाखवलाय आणि म्हणत असताना हम भी किसी से कम नाही. या चौकाराच्या साह्यानं सात धावांवरती पोहोचलाय कोहली संघ.
पहिल्या षटकामध्ये आलेल्या फक्त तीन धावा, पहिल्या चेंडूवरती चौकार आलाय. थोडस दडपण आपण गोलंदाजांवरती जेव्हा पहिल्या चेंडूवरती मोठा फटका देतो तेव्हा नेहमी जाणवत असतं, मात्र कशा पद्धतीने कमबॅक करेल का की विशाल भोईरची दादागिरी सुरू होईल मैदानावरती. पाहणं गरजेचं आहे, पाहणं महत्वाचं आहे. सामना चुरशीचा आहे, अत्यंत इम्पॉर्टंट मॅच आहे. इथे तुम्ही चुकी करू शकत नाही. एक चुकी तुम्हाला या स्पर्धेमधून बाहेर फेकू शकते आणि ते एक विजय तुम्ही किमान एका ट्रॉफीचे हकदार व्हाल आणि त्याचसाठी चाललेली ही झुंज सुरू झाल्या. हा सामना, ही लढत, ही लढाई मैदानावरती आपण पाहते. गोलंदाजीसाठी गोलंदाज Sahil, Sahil Khanavkar over the wicket. दुसरा चेंडू षटकातील. अति वेग होता चेंडूवरती, मागे क्षेत्ररक्षक तैनात आहे, एकच धाव मिळेल. दुसरीसाठी प्रयत्न होता, तू तू मैं मैं, मात्र धाव मिळणार नाही. एकापेक्षा जास्त काही नाही. सिंगलच्या सहाय्याने धावा बनल्यात त्या आठ धावा. दोन चेंडूंचा खेळ संपलाय. नवीन आलेला फलंदाज समीर, समीर कडून सुद्धा अपेक्षा करायला लागत्या इथे कोहली संघाला. बा मुकेश बाद झाल्यानंतर बाद झाला युवराज, बाद झाला मयूर आणि समीर आणि विशाल ही जोडी आता मैदानावरती. जबरदस्त चेंडू होता, पुढे टाकण्याचा प्रयत्न, इथे पेसनं चकमा दिला, गतीनं चकमा दिला, अति वेग इथे आपण पाहिलं या चेंडूवरती आणि निर्धाव चेंडूची सांगता झाली. चांगली गोलंदाजीचं प्रात्यक्षिक आतापर्यंत दाखवले चौकार खाल्ल्यानंतर. गतीमध्ये परिवर्तन होता, मात्र पंचांचा इशारा येईल. स्विंग करण्याचा प्रयत्न, मात्र जास्त उसली मिळाली या चेंडूवरती, दिशाहीन होता. व्हाईट बॉल या संग या धावेच्या मदतीने नऊ धावा बनल्या, तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि ते फलंदाज बाद, चौथा गडी बाद, चार गडी बाद, नऊ धावा अशी दयनीय अवस्था आपण मैदानावरती कोहली संघाची पाहते. मैदानाकडे आपण पुन्हा एकदा जाऊया. नवीन फलंदाज इन एट नंबर सिक्स संगम. या षटकातील खेळण्यासाठी अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी, अठरा चेंडूंचा हा खेळ आहे. उंचावरून खेळण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, आणखीन एक धक्का. कमालीची गोलंदाजी, दोन गडी सलग बाद केलेत. अर्धा संघ तंबूमध्ये परतलाय, पाच गडी बाद. संघ कोहली संघ पोहोचतोय फक्त नऊ धावा.
चिंतेचं वातावरण आणि विशाल मात्र एकटा झुंज देतोय मैदानावरती. तीन चेंडू विशाल खेळलाय, सहा धावांचं योगदान आहे. मात्र कोणताही फलंदाज मैदानावरती तग धरू शकला नाही, धावा बनवू शकला नाही आणि जे पाच खेळाडू बाद झाले ऑन टू the duck, एकही खेळाडूला आपलं खाता खातं उघडता आलं नाही आणि याचंच प्रत्युत्तर मैदानावरती देत असताना संघाची धावसंख्या ती फक्त नऊ धावा धावसंख्या फलकावरती आपण पाहतोय. शेवटचा चेंडू षटकातील, चांगली गोलंदाजी आतापर्यंत राहिल्या. ऑन अ हॅट्रिक गोलंदाजीसाठी साहिल खानावकर हॅट्रिक घेईल का? समोर उभा फलंदाज in at number seven Ashish. Gap मध्ये चेंडू गेलाय, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे उमेश. चांगली फिल्डिंग, जोपर्यंत थ्रो पोहोचला तोपर्यंत मिळतील दोन धावा. दोन षटकांचा वाजवी खेळ संपला आणि पाच गडी बाद असताना नितीन स्मृती कोहली संघ जाऊन पोहोचतोय अकरा धावा. नवीन गोलंदाज सनी, स्ट्रायकर एंडला विशाल. अकरा धावा धावसंख्या फलकावरती, पंचवीस तीस पर्यंत पोहोचायचे. शेवटचं षटक आणि ते फलंदाज बाद. ज्या विकेटची गरज होती तीच विकेट आल्या. सहावा गडी मैदानाच्या बाहेर. विशालच्या सुद्धा खेळीचा अंत होते. एकाकी झुंज इथे समाप्त झाले. खूप वेळ नॉन स्ट्राईक एंड वरती राहिला, मात्र मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये विकेट बहाल केले. पाच चेंडूंचा खेळ बाकी आहे. धावा ते अकरा धावा. एखादा मोठा फटका, एक चौकार, एक षटकार, सामन्याचं चित्र पुन्हा एकदा बदलवेल. मात्र तसं होऊ देईल का? सनी खानावकर मैदानावरती पहिल्या चेंडूवरती गडी बाद केलाय. सुरुवात चांगली झाली नाही. मुकेश बाद झाल्यानंतर त्याच्या पाठोपाठ एका मागोमाग एक गडी बाद होत गेल्या कोहली संघाच्या आणि आपण पाहतोय मैदानावरती संघ अडचणीमध्ये, संघ संकटामध्ये. पाच चेंडूंचा खेळ बाकी, चौकार षटकारांची अपेक्षा आहे. सिंगल डबलने काही फरक पडणार नाही NAVDE संघाला, त्यांना सुद्धा माहिती आहे चौकार षटकार रोखायचे आहेत. सनी गोलंदाजी करते, नवीन फलंदाज आलाय मैदानावरती अनिकेत, आठव्या क्रमांकाचा खेळाडू. सहा गडी बाद झालेत. राऊंड the wicket. उंचावरून खेळण्याचा प्रयत्न आहे, इथे विकेट सुद्धा वाचवायची होती. कॉल कोण करणार आणि कमालीचा झेल खेळाडू होता त्या ठिकाणी संदेश, कुठल्याही प्रकारची चुकी केली नाही आणि एक जबरदस्त झेल टिपला. नंबर सेव्हन गोज डाऊन, सातवा खेळाडू मैदानाच्या बाहेर.
सात गडी बाद, धावा आहेत त्या फक्त अकरा. सलग दोन विकेट्स घेतले. ऑन हॅट्रिक असणारे पुन्हा एकदा गोलंदाज सनी खानावकर. जबरदस्त गोलंदाजीचा प्रात्यक्षिक. एका क्षणाला असं वाटलं होतं की पंचवीस तीस पर्यंत मजल मारेल. ज्यांना फलंदाजी जे नेहमी स्वीकारतात नाणेफेक जिंकल्यानंतर, इथे सुद्धा फलंदाजी वाट्याला आले, मात्र तसं घडू दिले नाही. NAVDE संघाची ताकद त्यांची गोलंदाजी नेहमीच राहिले, मग ते टेनिस क्रिकेट असो वा रबर बॉलचं क्रिकेट असो, मात्र इथे सुद्धा त्यांनी आपली दहशत दाखवल्या आणि सात गडी बाद केलेत. अजूनही सामना संपला नाही, अजूनही या डावामधून चार चेंडूंचा खेळ बाकी. ऑन हॅट्रिक जोरदार अपील आणि इथे फलंदाज बाद, हॅट्रिक साजरी करते. जबरदस्त गोलंदाजी इथे पाहिल्या आणि आठवा धक्का कोल्ही संघाला. आठ गडी बाद, धावा आहेत त्या अकरा धावा. नवीन फलंदाज इन ॲट नंबर टेन जगदीश. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. तीन चेंडूवरती तीन विकेट्स. आजच्या दिवसामधील दुसरा खेळाडू ठरला ज्याने विकेट हॅट्रिक प्रस्थापित केली. पहिला होता पळसपेचा राहुल बैकर. इथे सनीला आपण पाहतोय चार चेंडू सलग निर्धाव, तीन गडी बाद केले, धावा आहेत त्या फक्त अकरा. दोन चेंडूंचा खेळ बाकी, आठ गडी बाद आहेत. एकही खेळाडू मैदानावरती तग धरू शकला नाही. फक्त दोन खेळाडू होते ज्यांनी आपलं अकाउंट खोललं, खातं उघडलं. मात्र सहा खेळाडू असे ठरले ज्यांना आपला भोपला फोडता आला नाही. आणि आणखीन एक फलंदाज बाद, नववा गडी बाद झाला. हा सातवा खेळाडू होता ज्यांनी खाता उघडता आले नाही. दयनीय अवस्था आहे. चार गडी बाद केले सनीनं, नऊ गडी बाद, संघाची धावसंख्या येते अकरा धावा. शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि नवीन फलंदाज निलेश येतील. मागच्या दोन सामन्यांचे सामनावीर होते. गोलंदाजाने गोलंदाजीने चमक दाखवली होती, मात्र इथे संघ अडचणीमध्ये फलंदाजीमध्ये. शेवटचा चेंडूचा खेळ बाकी. एक मोठा फटका सामन्यामध्ये नवीन ऊर्जा देईल का, त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत की ऑल आउट वाचवेल. ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये आपण नेहमी पाहिले, जेव्हा खेळाडू शेवटच्या चेंडूवरती ऑल आउट वाचवतात ते का करतात ते अजूनही त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला सापडलं नाही. त्या चेंडूवरती मोठे फटके येणं गरजेचं असतं. एखादा मोठा फटका आला तर निश्चितच इथे तुमचा ॲव्हरेज वाढत नाही. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचं क्रिकेट नाही. मात्र शेवटचा चेंडू आहे, नऊ गडी बाद झालेत. Last ball of the inning.
मेडन, हॅट्रिक मेडन, जबरदस्त गोलंदाजी. सनी खानावकर साठी एकदा जोरदार टाळ्या. कमालीची गोलंदाजी त्यांनी दाखवली आणि संघाला अकरा धावांपर्यंतच मजल मारू दिली. आता मात्र उर्वरित अठरा चेंडू आणि सुपर फोर मध्ये जाण्यासाठी NAVDE संघाला फक्त बारा धावांची गरज. अठरा चेंडू आणि जिंकण्यासाठी बारा धावांची गरज आहे. NAVDE विरुद्ध कोल्ही असा सामना, नऊ गडी बाद असताना अकरा धावांपर्यंत रोखलं. त्यामध्ये कमालीची गोलंदाजी तीनही गोलंदाजांची आपण पाहिली. संदेश असेल, साहिल आणि त्यानंतर ज्यानं शेवटच्या षटकामध्ये हाहाकार माजवला, चार गडी बाद केल्या आणि एकही धाव खर्च केली नाही. सनी जबरदस्त परफॉर्मन्स राहिला. बारा धावांची गरज आहे. दोन फलंदाज मैदानावरती सरकले, साहिल आणि त्याला साथ देते.
महेश. तर गोलंदाजी घेऊन गोलंदाज निलेश होतील सज्ज. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती आले सिंगल, एक धावेल. बारा धावांची गरज असताना निर्धारित क्षेत्रामध्ये मिळणारा एक धाव. सुपर फोर मध्ये जाण्यासाठी ही लढत होती, मात्र आतापर्यंतच आपण सामना पाहिला, समरी पाहिली तर निश्चितच हेवी वेट मैदानावरती NAVDE संघ. सुरेख फटका, जबरदस्त फलंदाजी, that's gone, six runs. सहा धावेनं सामना पूर्णपणे खुला केलाय. सात धावा बनल्यात दोन चेंडूवरती. बारा धावांचं होतं टार्गेट, जिंकण्यासाठी फक्त पाच धावांची गरज आहे. गोलंदाजी ते सज्ज होतील निलेश. हा चेंडू थोडासा आखूड टप्प्याचा होता, शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, मात्र इथे निर्धाव चेंडूचे झाले सांगतात. तीन चेंडूंचा खेळ संपलाय, धावा आहेत त्या सात धावा, धावसंख्या फलकावरती. पहिला डाव आपण पाहिला, पूर्णपणे गोलंदाजीने गाजवला NAVDE संघाच्या. फुलटॉस होता, मात्र इथे एकच धाव आहे, एकापेक्षा जास्त काही नाही. आठ धावा बनल्या, जिंकण्यासाठी चार धावांची गरज आहे. चार चेंडूंचा खेळ संपलाय पहिल्या षटकामध्ये, उर्वरित दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. स्ट्रायकर एंडला फलंदाज खेळते साहिल. पाचवा चेंडू षटकातील. सुरेख फटका, मागे क्षेत्ररक्षक तैनात आहे, आवाक्याच्या बाहेर, आणि हा होता विनिंग स्ट्रोक. सामना जिंकलाय NAVDE संघानं. Congratulation, well played boys. Super four मध्ये दाखल होणारा दुसरा संघ ठरतो टीम NAVDE. जबरदस्त performance, hard luck Kolhi team. शेवटच्या क्षणाला सामना गमवावा लागला आणि सुपर फोर मध्ये दाखल होणारा संघ होता NAVDE. Thank you so much, जबरदस्त परफॉर्मन्स. तर सामन्याचा hero, man of the match, ज्यानं एक षटक फेकलं, एकही धाव खर्च केली नाही, चार गडी बाद केल्या, संघाचा प्रमुख गोलंदाज Sunny Khanavkar, man of the match. तर सनी आपण यायचं.